या ठिकाणी करतो आहे.
इथंच उद्घाटन करून त्यांना ह्याच्यातला निधी मी बऱ्यापैकी आमच्याकडं वेगवेगळ्या आपल्या इथं या श्रावण महिन्यामध्ये जो जो निधी आपल्याला देण्याचा रुपये निधी आपण त्या मंदिराच्या पुनर्जीवित करण्यासाठी आपण तो दिला. त्याच दिवशी आपण तगरखेड्याला, तगरखेडा म्हणतो आपलं तळीखेडला देवस्थान आहे त्याही ठिकाणी दिला. आणि मागच्या एक 8 दिवसामध्ये अशी परिस्थिती होती की रोज कोणतं ना कोणतं महादेवाचं आहे की मागच्या अनेक वर्षापासून हे सर्वच मंदिरं आपल्या भागातील, आपल्या ग्रामीण भागातील मंदिरं यांना कुणीच त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. मला आठवतंय, जिल्ह्याचे खासदार पहिल्यांदा ज्यावेळेस अक्का झाल्या आणि अक्काने त्यांचा पहिला निधी हा माकणी या ठिकाणी दिला, हनुमंतरायाच्या इथे दिला. आणि त्यांनी खासदार असताना मला सांगताना अभिमान वाटतो की त्यांच्या काळामध्ये आपण कोणत्याही गावामध्ये गेलात तर कोणत्या ना कोणत्या मंदिराला त्यांनी मंदिराच्या समोर सभागृह दिलंय, सभा मंडप दिलंय. हे एक खासदार म्हणून त्यांच्या काळामध्ये त्यांनी आपल्याला दिलेली परंपरा आहे. आणि आज इथं महादेवाचं मंदिर असेल किंवा गावातले कोणते अनेक मंदिर असतील तेही आपण सुरू करण्याचा निर्णय आज केलेला आहे. त्याचसोबत आताच जे रस्त्याचं उद्घाटन झालं, हा जवळपास त्याला 10 एक कोटीचा निधी आहे, म्हणजे एका किलोमीटरला 1 कोटी. आणि आता पूल आपला एक पूर्ण झाला, त्याचं एक उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. पुढचा एक 10 कोटीचा निधी आपण हालची, बरोबर कुठंच आहे, हालचीपर्यंत जाणार हो? तो हालची सांगत होते की तांबरवाडीचा रस्ता आहे काय, तोही रस्ता त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. त्याच्यामुळे हा चारी बाजूंचा रस्ता आणि परत एक गावातला एक आता येत असताना एक पानंद रस्ता एक मला या ठिकाणी सांगितले, तो एक पानंद रस्ता आपण याच्यामध्ये आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व विकास कामाला आपण मंजुरी दिलेली आहे. आणि इथं बोर्डवर आपण निश्चितपणे जे कामं झाले त्याची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. एक आपल्या भागामध्ये रस्त्याची जाळं निर्माण व्हायला पाहिजे. मला काँग्रेसवाले ज्यावेळेस ही यात्रा सुरुवात केली त्यांनी याच्यावर टीका केली की काहीतरी भैया नवीन काहीतरी करतात, विकासाची यात्रा म्हणजे काय विकास. मी आज आपल्या ह्या ग्रामदेवताच्या समोर उभा टाकलोय. माझं जाहीरपणे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे, मागच्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष तुमची सत्ता होती, 2.5 वर्षामध्ये त्यांनी आपल्या तालुक्याला आपल्या गावाला किती निधी दिलाय? आपण जेवढा निधी या 2.5 वर्षामध्ये दिलाय पत्रकार साहेब, त्याच्या 5% जरी निधी दिला ना, येणाऱ्या विधानसभेला मी उभा टाकणार आहे. का तयारी सांगायची? म्हणजे त्यांच्या 2.5 वर्षामध्ये सत्ता 2.5 वर्ष काँग्रेसची होती का नाही, आणि 2.5 वर्ष माझी होती. किती सोपं आव्हान दिलंय मी काँग्रेसच्या लोकांना.
काँग्रेसच्या मंडळींना सोपं आव्हान दिलंय का नाही? जेवढा निधी मी ह्या 2.5 वर्षामध्ये दिलाय त्याच्या 5% मीडियाचे लोक आहेत, मी मीडियाला आव्हान सांगतो, त्याच्या 5% निधी मागच्या 2.5 वर्षात त्यांनी दिला असेल तर येणाऱ्या विधानसभेतून आपली माघार, हे जाहीरपणे सांगतो. ही हिंमत आहे का काँग्रेसवाल्यांची? आता आमच्या बहिणींसाठी लखपती योजना केली, अनेक बहिणींना आम्ही 1-1 लाख रुपये दिले. हे म्हणतात ना फक्त तुम्ही 1,500 रुपये, 1,500ची नाही, अनेक योजना आहेत की बहिणींना लखपती करण्याची योजना आहे. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसाय करण्यासाठी आमच्या भगिनींना आम्ही पैसे देतो. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 85,000 आपल्या मतदारसंघात आणि निलंगा, शिरवानफळ आणि देवणी तिन्ही तालुक्यांचे एकत्रित केले तर 1,05,000 बहिणींच्या खात्यावर त्या ठिकाणी 3-3 हजार रुपये देण्याचं काम आपण त्या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रात क्रमांक 1 वर, महाराष्ट्रात क्रमांक 1 वर या ठिकाणी आपला तालुका आहे. हे निश्चितपणे भगिनींना सहकार्य करणं, त्यांना पाठबळ देणं हे सरकारने त्या ठिकाणी घेतलेली भूमिका आहे. अनेक जण म्हणतात की योजना भगिनींसाठीच का? 50% वाटा त्यांचा आहे. अर्थव्यवस्थेमध्ये त्यांचा वाटा जवळपास 50% पाहिजे. लोकसंख्या पुरुष आणि महिला सारखी आहे का? मग पुरुष आणि महिला लोकसंख्या 12% हे चुकीचं आहे. महिलांचा अर्थव्यवस्थेमध्ये जर वाटा जर वाढवला तर देशाची प्रगती होणार आहे. आज फक्त 12% महिलांचा वाटा असताना देश क्रमांक 5 वर आहे. जर महिलांचा जर अर्थव्यवस्थेमध्ये जर वाटा आपण वाढवला तर देश क्रमांक 1 वर जाणार आहे. आणि हे करण्यासाठी, ही भूमिका करण्यासाठी आपण महिलांना अर्थव्यवस्थेत अर्थीकरण त्यांच्या, अर्थकरण त्यांच्या हातामध्ये यायला पाहिजे. महिलांसाठी व्यवसाय, महिलांच्या बचत गट, आपल्याला आठवत असेल या जिल्ह्याचा पालकमंत्री असताना बचत गटाशी किती महिला जोडलेल्या तिथं बऱ्यापैकी सगळेच असतील. तर आपण परत मी अजून माझे शब्द आठवून बघा, जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, जे काही निधी आपल्याला वर्ग झालाय 2014 पासून 19 मध्येच महिलांना बचत गटांना आर्थिक मदत करण्याचं काम त्या ठिकाणी झालंय. आणि 19 पासून 2019 पासून 2021 पर्यंत काँग्रेसच्या सत्तेमध्ये किती पैसे आलेत माझ्या भगिनींना माझ्या विचारायचंय, दिले का हो वहिनी पैसे? आता पैसे आता चालू झाले परत.
हे सरकार भगिनींना न्याय देणार आहे, शेतकऱ्यांसाठी. हे बघा, काही गोष्टीमध्ये कोणताही व्यक्ती आपल्या घरातला जरी माणूस असेल, 100% काम कुणीच करू शकत नाही. सरकार जरी आमचं असलं, सोयाबीनच्या विषयामध्ये अनेक जण टीका टिप्पणी करतात. सरकारकडे भूमिका मांडण्याचं काम, सरकारने सोयाबीनला पैसे मिळायला पाहिजे आणि आमचं सरकार कमी पडलं, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की जे जागतिक पातळीवरचं युद्ध चाललं होतं, आपल्या देशातला सोयाबीन चालला नव्हता, या गोष्टीमध्ये कमी पडलं. पण जरी कमी पडलं तरी परत सरकारने निर्णय घेतला की 5,000 रुपये सोयाबीन उत्पादकांच्या खात्यावर जमा करायचे आणि त्याचे पैसे देखील आता जे जो ज्यावेळेस इथं येण्याच्या पूर्वी मला आठवतं की 8 दिवसापूर्वी ज्यावेळेस आमच्या गावातले आणि ग्रामस्थ मंडळी आले, त्यांनी सांगितले की काही शेतकऱ्यांची ई पीक पाहणी न झाल्यामुळं त्या शेतकऱ्यांना सोयाबीनचे पैसे मिळत नाही. परत आपण सरकारकडे मागणी केली, ज्यांचं ई पीक पाहणी झालं नाही त्यांनाही पैसे देण्यात यायला पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब परळीला आले आणि त्यावेळेस लातूरला त्यांनी विमानाने उतरले, त्यावेळेस आम्ही त्यांना भेटून सांगितलं, त्यांना तसं निवेदनही दिलं की निर्णय घेतला आणि ज्यांच्या सातबारावर सोयाबीनची नोंद आहे या सर्व शेतकऱ्यांना 5,000 रुपये देण्यात आले. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने, सरकार युवकांच्या बाजूने. आणि मला आपल्याला सांगायचं की मागचे 2014 ते 19चे दिवस आठवायला पाहिजेत आणि 2014च्या आधीचेही दिवस आठवायला पाहिजेत. सर्वात सोपं काम जर कोणतं असेल तर नाव ठेवणं असतंय. एखाद्याला नाव ठेवणं फार सोपं काम आहे, पण तुम्ही काय केलं हेही महत्वाचं आहे ना. बोलत असताना आज आम्ही आमच्याकडनं 10 कामं आम्ही सांगू शकतो. आम्ही कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्या भागावर संकट होतं, आपल्या गावातले मुलं बाळं ज्यावेळेस पुण्याला जे कामाला राहायचे, हे आपल्या गावात आल्यानंतर त्यांची आम्ही तपासणी केली, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहायला पाहिजे याची काळजी आम्ही घेतली. त्याच्यानंतर कोविडच्या काळामध्ये ऑक्सिजन असेल, रेमडेसिवीर असेल, या सर्व बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काळजी घेतली. पण या कोविडच्या 5 वर्ष आमचा कालावधी असतो, लेखाजोखा द्यायचा. तुम्ही मला निवडून दिलं, मी तुमच्या सेवेसाठी माझी जबाबदारी आहे, पण ह्या 5 वर्षाच्या काळामध्ये काय केली हेही सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस पहिलं संकट आपल्या जिल्ह्यावर आलं, आपल्या भागावर कोविडचं संकट आलं, त्यावेळेस आज हे टीका करणारे लोक कुठं होत असत, पण आमच्या दोघांच्या खोल्या हे आमच्या घराच्या बाहेर होत्या, कारण आम्ही दिवसभर बाहेर होतो. जिल्ह्याचे पालकमंत्री काँग्रेसचा आमदार होता लातूरचा, या 2.5 वर्षामध्ये घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आपल्याकडे सोयाबीन अतिवृष्टी झाली, विरोधी 72 तास अन्न त्याग आंदोलन केलं, हे पैसे आपल्या त्या भागामध्ये मी इथं आलो होतो. शामराजनी आता सांगत असताना सर्व पण येऊ सगळे पंचनामे करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व पैसे देण्याचं काम त्यावेळेस आपण केलेलं आहे. त्यावेळेस कुठे गेले होते सर्व जे आज नाव ठेवतात? हे 5 वर्ष कुणी दिसले नाही, 4 वर्ष 11 महिने कुणी आपल्याला दिसले नाही. आता निवडणुका आल्या तर समोर साहजिक आहे, लोकशाही आहे, त्यांनी यायला पाहिजे.
पण माझी विनंती आहे, आपण सर्वांनी मला 20 वर्षापासून पाहिलेलं आहे या राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या मतदारसंघाच्या राजकारणामध्ये 2021 पासून आपण आलोय आणि त्या काळापासून आपण सर्व वडीलधारी मंडळी मला पाहतात. कधीतरी या अंगावर आमदारकीचा पोशाख आलाय, कधीतरी मंत्र्याचा पोशाख आलाय का? सर्वसामान्य लोकांना घेऊन चालण्याची भूमिका केली. ज्या ज्या वेळेस आपला मतदारसंघ असेल, जिल्हा असेल, जिथं जिथं जिल्हा अडचणीत आला त्या जिल्ह्याच्या कामासाठी आपण मजबूतीने उभा टाकलो. रेल्वे बोगी सारखा कारखाना आपण चालू केला, त्याचे जनक आपण राहिलो. आज इथं आपल्याला एक साधा प्रश्न, मला काय म्हणतात काँग्रेसवाले, म्हणतात यांनी काय आता निवडणुकीच्या काळामध्ये प्रचारात येतात. मला सांगण्याची उसाची इकडं इकडं व्हा. 2020 आणि 21 मध्ये शेतकऱ्यांचा ऊस 16 महिन्याला, 17 महिन्याला ऊस गेला, बरोबर आहे का नाही? आता 2000 गेल्या वर्षी मामा तुमचा ऊस होता का? कितव्या महिन्याला ऊस गेला गेल्या वर्षी? हा, टाइम कमी झाला की 12 ते 13 महिन्या वर्षी या वर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या भविष्य द्यावा लागला. गेल्या वर्षी 2700ची पहिली उचल घोषणा केली. 2700 रुपये. सर्वांनी त्या भागामध्ये माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपले पाहुणे रावळे जे लातूर तालुक्यात असतील, लातूर तालुक्यातल्या पाहुणे रावळ्यांना फोन करून विचारा की तिथल्या शेतकऱ्यांना भाव काय दिला कारखान्याने मागे. 2500 रुपये त्या ठिकाणी, 2565 मागणला 2500चा भाव देतात आणि आपल्या भागामध्ये 2700चा भाव देतात. ह्याचं कारण काय? येणाऱ्या विधानसभेच्या समोर की आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेणं आणि येणाऱ्या विधानसभे मी आपल्या सर्वांच्या समोर आशीर्वाद घ्यायला पाठीशी देताल तो आशीर्वाद महाराष्ट्राच्या एक पहिल्या 5 लोकांमध्ये तो आशीर्वाद जाणार आहे, हे मी आपल्याला त्या ठिकाणी खात्रीने सांगतो. आणि काँग्रेस पक्षाला दिलेला आशीर्वाद जो असणार आहे ना, समजा चुकून त्याचा आशीर्वाद काँग्रेस पक्षाच्या माणसाला जाईल, तो आशीर्वाद बाबळगावच्या दरवाजाच्या बाहेर उभा टाकणाऱ्या माणसाला जाईल, तो महाराष्ट्राला जाणार नाही. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, 2014 पर्यंत या जिल्ह्यावर नेतृत्व त्याच्या आधी 90 पर्यंत या जिल्ह्यावर नेतृत्व निलंगा तालुक्याचं होतं. 1990च्या नंतर 2014 पर्यंत या जिल्ह्यावर नेतृत्व, 1990 पर्यंत आपला मतदारसंघाचं नेतृत्व जिल्ह्यावर होतं आणि त्याच्यानंतर लातूरच्या माणसाचं नेतृत्व होतं. आज 2014 ते 2024 मध्ये लातूरला जाऊन विचारा की कुणाचं नेतृत्व या जिल्ह्यावर आहे, लातूरचं नेतृत्व आहे का निलंगा तालुक्याचं नेतृत्व आहे, हेही आपण त्या ठिकाणी विचारायला पाहिजे. आज आपल्या तालुक्याचा स्वाभिमान, आपल्या तालुक्याचा सन्मान हा जिल्ह्यातच नव्हे महाराष्ट्रामध्ये वाढवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला केलेलं आहे. निश्चितपणे या तालुक्याला या भागातील शेतकऱ्यांचा सन्मान, या तालुक्यातील सर्व मायमाऊलींचा सन्मान, त्यांचा स्वाभिमान वाढवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून आपण या ठिकाणी करतोय. समाजातील सर्वच घटकांना एकत्रित घेऊन चालण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आपण या गावात आल्यानंतर जे आपण सर्वांनी स्वागत सत्कार केला त्या सर्वांचा मी आपल्या या